नमस्कार, मी देवा राखुंडे. पुन्हा एकदा पुण्याच्या इंदापूरला पावसाचा मोठा फटका बसलाय. Indapur बारामती मार्गावरील सणसर गावचा जो ओढा आहे तो तुडुंब भरून वाहतोय. हे दृश्य मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हाच तो ओढा आहे जो मध्यरात्रीपासून अगदी ओसांडून वाहतोय. गेल्या चोवीस तासात या बारामती तालुक्यात एकशे साठ मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. खूप मोठा पाऊस Indapur तालुक्याच्या विविध भागांमध्ये झालेला आहे आणि हा जो ओढा आपण बघतो या ओढ्याचं पाणी जे आहे ते या ओढ्याच्या दुतर्फा जे रहिवासी आहेत सणसर गावातील, डाव्या बाजूचे असतील उजव्या बाजूचे असतील, या दोन्ही रहिवाशांच्या गावांमध्ये हे पावसाचं पाणी घुसलेलं आहे. काही घरांमध्ये जे पाणी घुसलंय त्या घरांचं कसं नुकसान झालंय ते दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नक्कीच करूया. हे संसार उपयोगी साहित्य आपण बघतोय, याच्यामध्ये खाद्यपदार्थ असतील, घरातील साहित्य असेल, डबे असतील, जेही काही साहित्य पावसाच्या पाण्यामध्ये या ठिकाणी भिजलं गेलं, त्याचं नुकसान झालं, ते या रहिवाशांनी अक्षरशः घराच्या बाहेर आणून ठेवलेलं आहे. हीच परिस्थिती या रहिवाशांवरती मे महिन्यातील पंचवीस तारखेला देखील ओढावली होती. ज्यावेळी पूर्वमोसमी पाऊस किंवा अतिवृष्टी म्हणू आपण, त्यावेळी पावसाचा महाप्रलय पाहायला मिळाला होता. अगदीच पुणे सोलापूर महामार्ग देखील छातीत का तुंबला होता. अनेक वाहनं देखील त्यावेळी आपण पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून या पावसाच्या पाण्यात वाहून जाताना पाहिली होती. त्यावेळी या सणसर गावाला देखील खूप मोठा तडाखा या पावसाचा बसलेला होता. सणसरमधील असणारा या ठिकाणचा पालखी तळ आहे तो देखील पाण्याखाली गेला होता आणि त्यानंतर आता अगदीच दोन तीन महिन्याच्या अंतरानं पुन्हा एकदा सणसरकरांना या पावसाचा फटका बसलेला आहे आणि ही लोक जे आहेत ते अतिशय बेचैन झालेले आहेत, कारण घरातलं साहित्य जे आहे त्याचं नुकसान झालेलं आहे. ही कुटुंब जे आहेत ते आता रस्त्यावरती आलेले आहेत. काय परिस्थिती एकंदरीत ओढवली? काल रात्रीपासून पाऊस पडतोय, म्हणजेच काल जवळपास चोवीस तासापासून पाऊस पडतोय, पण नुकसान काय झालंय?
नुकसान म्हणजे ही अं, घरामध्ये ह्यांच्या पहाटे चार वाजता पाणी घुसलं. अं, झोपे झोपलेल्या अवस्थेत असताना त्या ठिकाणी अं, लहान लहान मुलं ही ती होती.
लहान लहान मुलं झोपीत होती, महिला वर्ग झोपीत होता. काही तिथले नागरिक माझ्या बरोबर आहेत. ओ, काय परिस्थिती आहे एकंदरीत? आपण पाठीमागं जर जाऊन बघितलं तर तीन महिन्यापूर्वी याच परिस्थितीचा सामना सणसरकरांनी केलेला होता. मे महिन्यामध्ये पावसाचा महाप्रलय होता. आज देखील या पावसाळ्यामध्ये ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते.
आपण बघितलं काल भरपूर पाऊस झालाय महाराष्ट्रात सगळ्याच ठिकाणी, त्यामध्ये सणसरमध्ये तर खूपच जास्त रात्री पाऊस झालाय आणि त्याच्यामुळे ओढ्याला पूर परिस्थिती निर्माण झाली. शेजारी ओढ्याच्या घरी असल्यामुळे त्यांच्या घरामध्ये पाणी शिरले. अक्षरशः रात्री साडेचार वाजता ते जा, जा, झोपेत असताना पाणी शिरले. त्यामुळं त्या एका लेडीजने त्या सगळ्यांना उठ-, उठवलं आणि बाहेर काढलं घरातून. खरं बघायला गेलं तर ओढ्याचं खोलीकरण होणं जास्त गरजेचं आहे. खोलीकरण आणि रिटर्निंग वॉलचं काम जर झालं तर भविष्यात अशी परिस्थिती येणार नाही.
भविष्यात ही परिस्थिती येऊ नये यासाठी उपाययोजना करणं गरजेचं आहे, कारण अशा घटना वारंवार घडत राहतील. यापूर्वीही घडलेल्या आहेत, पुढेही घडतील. मात्र पुढील होणाऱ्या घटनांमध्ये जर नुकसान टाळायचं असेल तर ओढ्याचं खोलीकरण होणं हे खूप गरजे गरजेचे आहे. ही भूमिका या लोकांनी मांडली ती खूप महत्त्वाची आहे. तुमच्या स्वतःच्या घरांमध्ये देखील ही परिस्थिती ओढवली होती. काय परिस्थिती ओढवलेली आहे, किती नुकसान झालेलं आहे, काय काय नुकसान झालेलं आहे आणि आता शासनाकडे काय मागणी असणार आहे?
तर आमचं नुकसान भरपूर झालेलं आहे. सकाळी साडेचार वाजता पाणी आल्यानंतर आम्हाला काहीच कळालं नाही. आम्ही आहे अशा कपड्यावर निघालेलो आहे. भांडी कपडे सगळे पाण्यात भिजलेले आहेत. आम्हाला काहीच कळत नव्हतं आणि शासनाकडे आम्हाला एवढी मदत म्हणजे भरपूर मदत मिळावी एवढीच आमची मागणी आहे.
काही महिला आहेत या ठिकाणी, मला सांगा, ही छोट्या छोट्या वस्तू आहेत घरातल्या, खाद्यपदार्थ आहेत, डबे आहेत, हे तुम्ही बाहेर आणून मांडलेले आहेत. ही परिस्थिती पुन्हा तुम पुन्हा पुन्हा तुमच्यावर ओढवते. यापूर्वी घटना घडलेल्या आहेत, कालही रात्री म्हणजे आज पहाटे म्हणू आपण ही घटना घडलेली आहे. कशी परिस्थिती तुमच्यावरती ओढवली होती?
काय जर वेळेसच पाणी येतंय रा ते एका बाईने उठवलं आम्हाला म्हणून जीव आमचं वाचलं ना, तर जाग्यालाच घरात जलसमाधी भेटली असते आम्हाला.
तुमच्या घरातलं काय नुकसान झालं एकंदरीत?
सगळे नुकसानकी झाली. हाय अशा अंगाशी पांघरुणाशी निघालोय बाहेर आम्ही. काय आता हे पैसा देऊन तरी काय, प्रत्येक बारीने जर असं परपंच गेला, माणसाची हानी झाली त्याला करायचं काय? एक द- दुर्दैवाने माणसाची हानी झाली नाही, होत नाही, कसं तरी जीव कुणी नाही कुणीतरी वाचवतोय. परपंच काय हो का आज नाही उद्या घ्यायला त्याला तुम्ही मदत करचाल ही करचाल, पण माणसाची हानी झाल्यावर करायचं काय? कोण देणार आहे का माणूस?
खरं तर खूप संतप्त या भावना आहेत. प्रपंच व्हायला गेला, हा प्रपंच पुन्हा उभा राहील, पण जर एखादा माणूस यामध्ये गेला, मनुष्यहानी झाली, जीवितहानी झाली, तर मग मात्र काय करायचं, असा एक खूप महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणच्या या नुकसानग्रस्त नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. मंत्री येतील, भेटी देतील, सरकार येईल, पाहणी करील, त्याने हा प्रश्न सुटणार नाही, तर कायमस्वरूपी उपाय या ठिकाणी आखला गेला पाहिजे, अशी ही काहीशी भावना या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी मांडलेली आहे. आता थोड्याच वेळात राज्याचे कृषी मंत्री, इंदापूरचे लोकप्रतिनिधी दत्तात्रय भरणे देखील या ठिकाणी भेट देणार आहेत, या नागरिकांशी ते संवाद साधणार आहेत आणि त्यामध्ये नेमकी ते काय घोषणा घोषणा करतायत हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे.